हातावर घेतला नाही असं वाटतं तुला, हातात पकडलं असं तुला.
हा तेच ते जात होते वैतागून.
येस. चला तुम्हाला आम्ही काहीतरी वेगवेगळं दाखवतो बघा. इकडे बघा, एक असं बोटं आली आहेत बघा, खालून बोटं आली आहेत बघा. चला इथे बघा, आम्ही आता तारकर्ली बीच पासून आता आम्ही चाललो रॉक गार्डनच्या डायरेक्शनला.
गाड़ी में एक दिखा गाड़ी में कुछ फोटो नहीं था गाड़ी
आणि समोर तुम्ही बघू शकता सर्व कसं आहे. आता आम्ही चाललो रॉक गार्डन बघायला, अजून ते फोर्ट बघायचं आहे.
मम्मा से निकाल तो ये तो निकाल
फोर्ट कदाचित आम्ही स्किप करू.
ही छान.
मग इथे काय दुसरं बघायला नाही, मग चिवला बीच, बीचच आहे सर्व, मग दुसरं काय बघणार.
हा, पण चिवला इवला बीच आहे तर कशाला जायचं?
हा आता फोर्ट म्हणजे जे आहे सिंधुदुर्ग फोर्ट आहे इकडे, तो बघितला पाहिजे ना आल्यासारखं.
चला सिंधुदुर्ग.
आधी आपण रॉक गार्डन बघूया, ते
आता पहिलं रॉक गार्डन,
हा
जवळ आहे.
पण आजूबाजूचं सर्व बघा कसं आहे इकडे, सर्व स्टे, सर्व food आजूबाजूला बघा, food
हा, असं बघण्यासारखं आहे म्हणजे असं
पांडुरंग
स्टे, food stay सर्व असंच आहे.
हा, असं पण जाऊ शकतो.
Food stay food.
इथे गीता मसाले.
आणि गाडी पाहिजे, गाडी आहे बघा. आता इथे आता 17 मिनिटं 7 किलोमीटर दाखवते आपल्याला.
हो.
आता कसा मंडळींचा मस्त पोटबीट भरला, आता त्यांना काय विचार नाही, त्यांना फक्त असं वाटतं गाडीतच फिरायला आले असं वाटतंय ते.
हा,
ते तारकर ते मालवणमध्ये त्यांना काय बघायचंच ना असं वाटतंय.
हो.
असं सुस्त झाल्यासारखं वाटतंय हो.
हा. जेवलेत ना आता, भात
आता झोपायचं आहे काय?
हा.
खाल्लाय.
ज्याला सुस्त वाटते ते गाडीमध्ये बसा, आम्ही जाऊया.
हा आता आम्हाला पॉइंट्स भरपूर बघायचे अजून 4-5 पॉइंट्स.
हा, त्या लोक बस बोला गाडीमध्येच बसा.
हा चला आता पटापट 16 मिनिटं आहेत आता.
ते लोक आराम उद्या झोपून टाका, झोपून टाका.
आणि दुपारचे वाजले इकडे 2:50. हा इकडे 5 वाजले आटपून आपल्याला देवबाग पण बघायला जायचं, देवगड पण बघायला जायचं आपल्याला.
हा.
सगळं
चला मालवणमध्ये ते काय लिहिलंय, श्री मागी गणेश मंदिर. रस्ते भरपूर छोटे छोटे आहेत ना इकडे.
हो, कसं गणपती
हे बघ.
ये देता ना उधर देखने ऐसे टोपी लेके आई, लेकिन वो दिखा
चला आता समोर काय काय दिलंय आपल्याला, जे
मालवण
गीता मसाला.
इम्पॉर्टंट आहे ते बघूया. इकडे मालवण रॉक गार्डन समोर आहे, जय गणेश मंदिर, चिवला बीच इकडे.
रॉक गार्डन आहे मालवण में है. हा, चिवला बीच.
पहिला रॉक गार्डनला जाऊया ना.
हो.
हाँ,
चला इथून आपल्याला 1 मिनिट दाखवते,
रॉक गार्डन आपण जाऊ शकतो, मंदिर नाही जाऊ शकत.
मंदिर में मत जाओ, जाने दो.
250 मीटरवर.
ग्रीन
नहीं, क्योंकि वो सब खाया है ना हम लोग.
नहीं नहीं, अभी वो जाने दो,
स्टे.
हाँ.
टाइम भी नहीं.
ते रॉक गार्डनसाठी गाडी इकडेच लावायची,
हो बोला.
पार्किंग आहे. ते तारकर्लीला घेतलं ते
हो नाही, ते नाही
हे वेगळं किती,
क्या बोला वो?
ते वेगळं हे वेगळं.
हाँ? इधर भी लेने का.
हां म्हणजे गाडी आणलात की तुम्हाला पार्किंग लागणार बघा, 50-50 रुपये गेलो का घेणार. तेच मी त्यांना काय विचारलं की तारकर्ली बीचचं घेतलं तर ते नाही, ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे असं.
हा, शाने आहेत ना.
बघूया चला आता रॉक गार्डन काय आपल्याला एक अनुभव येईल.
बघू तरी काय आहे ते.
Rock garden.
Rock garden प्रवेश द्वार
बापरे.
3 एकर, किती मिनिटं लागतील फिरायला?
तरी अर्धा तास खूप झाला.
हे बघा मालवणमध्ये आता रॉक गार्डनमध्ये आलो आम्ही.
एक गार्डन बनवलं, जसं थिबा पॉईंट कसं बनवलंय तसं का.
हा.
फक्त इकडे एक वेगळं काय लिहिलंय, इकडे म्युझिकल फाउंटनची वेळ आहे 6:45 रात्री ते 9 पर्यंत.
9.
कंडिशन काय लाईट असली तर.
बरोबर.
हां, आणि इथे 5 रुपये एंट्री फी आहे. आमच्या 5 जणांचे 25 रुपये झाले. बघूया चला रॉक गार्डन कसं आहे आपला. फोटो बिटो काढा. मॅडम तुम्हाला ग्रीनरी पाहिजे होती ना, आता फोटो काढा मस्त.
आता घ्या ग्रीनरीत बसा.
50-100 फोटो इकडेच काढा आपले.
हा काय हो.
आणि तशी झाडं आहेत सगळी.
हा, फक्त काढू नका इकडचे झाडं बस. हे बघा कसं वेव, आकार बघा आणि प्रकार बघा.
हो. प्रकार आणि आकार.
डॉल्फिन पण ठेवले तिकडे बघा तुम्ही.
फुलं बघा.
अरे ते
हे बघा.
आता इथे वाजले 3.
फुलं बघा.
काय छान आहे ना काजल, तुम्ही लावा ना
वा मस्त.
मस्त.
असे फुलं.
त्या मॅडमला बघा कुठे राहिले ते.
अभी वो फोटो ही खींच के पड़ेंगे पूरा 3 एकड़ का.
मॅडम कुठे आहेत? मॅडम फुलं.
पूर्ण 2-3 एकर मध्ये लँड पसरलेला आहे.
फोटो काढायच बसेल ते.
येस, इकडे व्हरायटी आहे फुलांची. इकडे बघा काहीतरी हे वेगळाच प्रकार आहे बघा.
मालवणचं लिहिलं बघ, मस्त आहे. ए बघ.
चला तुम्हाला आम्ही काहीतरी वेगवेगळं दाखवतो बघा. इकडे बघा हे कसं बोटं आली आहेत बघा, खालून बोटं आली आहेत बघा, मस्त. आणि समोर समुद्र आहे बघा तिकडे, आणि लिहिलं आहे मालवण.
तिथे बसून फोटो.
हा, इथे फोटोज काढायचे असतील ना तर असं तुम्ही येऊ शकता बघा. मध्ये मध्ये काय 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 आहे बघा सर्व. आता इथे पाणी नाही म्हणून स्विमिंग पूल पण झालं असतं. येस, इकडे बघ काजल, एक नंबर.
लवकर ये लवकर, हिचा फोटो काढ पाठवून.
पाठवून लवकर.
तेव्हा तिच्या डोक्यात आलाय पूर्ण, डोक्यात फुलं घातली बघ.
तो त्या डोक्यात घातलाय. हा, डोक्यात घातलाय.
तुझ्या आईने बघितलं ते बघ. आई शाबास.
मॅडमचा फोटो काढला मस्त टकाटक.
हा
म्हणजे आता तिथे मस्त वाटतंय बघ, तिकडे समुद्र बघ कसं मस्त वाटतंय बघ. वाव, एक नंबर सीन वाटतंय तिकडे. तुम्ही झाडा बघत बसा, मी समुद्र बघायला चाललो. वा वा वा, ते रील्स बनवतात ना तसं इकडे पण हात ठेवले तसे.
वो मरीन कैसा लग रहा है रे, मरीन कैसा लग रहा है रे, मरीन सारखं जाऊ शकतो आपण.
हे मस्त वाटतंय ना बघायला. हा, हे पॉईंट चांगले रॉक गार्डनला येऊन इकडे असं बसायला चांगलं आहे.
वाव, इथे टाइम स्पेंड करू शकतो 2-3 तास आरामात.
हा, इकडे जर हा मालवणला इकडे संध्याकाळचं येऊ शकतं मस्त बघायला ना.
ऑसम आहे, छान आहे.
समुद्राची लाटा बघ कशी दिसतात,
हा, इथे फोटोज पण भारी येतील बघू. म्हणजे फोटो काढते. खाली जाऊ शकतो इकडनं.
मस्त वाटतंय असं प्रत्यक्ष बघायला छान वाटतं इकडे.
बापरे, इथे लाटा खूप सॉलिड येतात, मोठमोठे.
हातावर घेतला नाही असं वाटतं तुला, हाताने हातात पकडलं असं तुला.
हा, तेच.
आणि भरपूर चांगलं वाटतं असं काहीतरी वेगळं क्रिएटिव्हिटी मस्त वाटते ना फोटो बिटो काढायला.
मस्त वाटतं.
येस. ओ वाव, भाग्या हो
हे बघ, हे बघ, तो समुद्रात तो मोठी बसत खाली बाई खाली.
चल आपण जाऊया.
नको बास, त्याच्या खाली नको.
उभा पाय हे होईल.
मग काजलना ऐकतच नाही. हे बघा, वा, एकदम सिनेमॅटिक मस्त.
हे बघ, हे बघ.
तर इकडे आम्हाला भरपूर आवडलेलं आहे रॉक गार्डन, तुम्ही येऊ शकता, पैसे वसूल आहे.
Highly recommended in Malvan.
हा, 5 रुपयात पैसा वसूल.
<laughs>
म्हणजे हे सर्व बघायला मिळतं, पण जास्त पाण्यात जाऊ नका. चला, आलात बाहेर रॉक गार्डनच्या. Second point completed.
Yes.
दुसरा पॉईंट झालेला, आता तिसऱ्या पॉईंटकडे जाऊया.
हा.
चला. हे सर रॉक गार्डनच्या बाहेर असं भरपूर खायला प्यायला आहे.
मी फाउंडेशन लावलंय, सो फेस टॅन नाही होणार माझा.
चला, तुम्हाला मी आमचा अनुभव सांगतो आता. सेकंड पॉईंट रॉक गार्डन चांगला आहे, येऊन बघू शकता. तारकर्ली बीच पण भरपूर सुंदर आहे, मस्त आहे तारकर्ली बीच, तुम्ही आला पाहिजे.
हो.
मोठा लांबलचक आहे, स्वच्छ आहे, साफ आहे,
आणि तिकडे राईड्स करायला पण ऑप्शन आहे तुमच्याकडे.
भरपूर आणि मोठा आहे, लांबलचक आहे.
Water rides.
Rock गार्डनमध्ये 5 रुपये घेतात फक्त. इकडे महाग मला काय वाटतं, पार्किंग एरिया 50 तिथे रुपये घेतले, 50 इथे रुपये घेतले, पण ठीक आहे.
50 रुपये.
पण गाडीला असे शेडमध्ये नाही, ओपनच पार्किंग आहे, पण ठीक आहे, आतमध्ये पार्किंग आहे. उगाच बाहेर फोटो काढण्यापेक्षा तरी बरे आहेत. दोन्ही पॉईंट्स एकदम चांगले आहेत मालवणचे.
सकाळी निघालात ना लवकर तर रॉक गार्डन मध्ये जास्त टाइम स्पेंड करता येईल.
पण हे आता आम्हाला असं वाटतं की आम्ही कधी गाडीमध्ये येऊन AC मध्ये बसतोय, कारण हा टायमिंग रॉंग आहे दुपारचा. आयदर तुम्ही अर्ली मॉर्निंग आला पाहिजे किंवा संध्याकाळी 4:30-5च्या नंतर आला पाहिजे.
रॉंग आहे. हा.
हो.
हे दोन पॉईंट्स, ह्या दोन टायमिंग आहेत. ओके, म्हणजे हे इथे मला वाटतं मालवण बघायचं ना संध्याकाळी 4च्या नंतर बघण्यासारखं आहे हे सर्व पॉईंट्स.
हम्म.
असं वाटतं AC कधी ऑन करतो आणि AC मध्ये बसतो असं झालंय ते. ठीक आहे, आता थर्ड पॉईंट कुठे जातं ते तुम्हाला मी दाखवतो. इथे काय लिहिलं, हॉटेल चिवला बीच. आता आपण चिवला बीचला चाललोय बघा. हे मालवणचा अजून एक पॉईंट आहे. रस्ता बघूया कसा आहे बघा, कसा एक रस्ता आहे बघा जायचं. आणि आम्ही सर्व मॅप थ्रूच जातोय, म्हणजे वन वे पण समजतो, कारण इकडे भरपूर वन वेज आहेत.
हो.
एरिया बघायची आणि एंट्री बघायची. मटका कुल्फीवाला आलाय. मटका कुल्फी खायची कोणाला?
हा, खायची आहे.
नाही.
खायची मटका कुल्फी?
हा, खायची आहे, थांबव.
हो, पाठी हे असेल.
काका कशी हो मटका कुल्फी?
ओ कुल्फी.
10 रुपये एक. मग 5 द्या ना मला, 5. मी गाडी जरा पुढे लाव काका, कारण गाडी परत पाटणं आली ते. आणा 5 आणा. चला, चिवला बीचला बाकी नाही, पण आपल्याला मटका कुल्फी तरी खायला आली.
खायला, हा, खायला भेटली.
वाव, मस्त आहे ना,
घर बघ, मस्त आहे ना.
मस्त स्टे आहे, स्टे मस्त आहे, स्टे आहे, स्टे घरात नाही, आतमध्ये घेतल्यावर पैसे घेतील ना तुमच्याकडनं.
Rosary house. Rosary house.
ते जात होते वैतागून.
येस, बिचारा त्या काकांचा पण बिझनेस ना झाला होता, तर आपण तरी खाऊया मटका कुल्फी. Only for 10 rupees.
करने का उसको बोल रहे निकालने का.
हे सुट्टे राहू दे आपल्याला.
आंधळ घे, द्या त्या दोघांना.
जाना फातिमा.
तुम्ही पकडा.
ते त्यांना तिकडे देतील ना.
हा, ते पैसे देते.
दोन काका, दोन पुढे आणा.
पटापट खाणे ते पडणार.
ओके काजल, पिंक कलर काजलचा मॅचिंग मॅचिंग झाला. Thank you काका, thank you.
छान आहे काका, मस्त आहे.
सुंदर आहे. काका कधी दिसले चिवला बीचला, काकाला चिवलू नका, पण काकाची कुल्फी घ्या.
हा, मस्त आहे, कलर पण छान आहे.
काकाची कुल्फी चिवडा.
स्ट्रॉबेरी का कुल्फी है लगभग. मेरे को स्ट्रॉबेरी का सब चीज़ अच्छा लगा.
छान आहे, छान आहे. पसंद है आपको?
स्ट्रॉबेरी.
10 रुपये में पैसा वसूल. चला आता समोर जाऊया चिवला बीचवर, बघूया काय कसं आहे.
चिवला.
चला चिवला, वाव पाणी बघ समोरच एकदम.
बापरे, बाई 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 बाई.
मस्त. चला डायरेक्ट जाऊ दे,
डायरेक्ट डायरेक्ट गाडी जाऊ दे पुढे.
डायरेक्ट जाडी सलामी.
इकडे पार्किंग असेल तर मी थांबणार नाही आता.
हा चला डायरेक्ट जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे ना.
नाही, इथे पार्किंग नाही वाटतं.
बघितलं समुद्र, आता काय तेच तेच बघायचं. हे बघा इथून गाडी आली. बस
आता आपण दुसरा बघायला जाऊया. म्हणजे पण एक चांगलं आहे की तुम्हाला एक कम्पॅरिझन सांगतो का, तारकर्ली बीचमध्ये ना गेम्स आहेत, पण जर तुम्हाला पाणी जवळ पाहिजे असेल तर चिवला बीचला जवळ आहे, बरोबर ना?
चला. हा बरोबर
एकदम जवळ आहे. आणि इकडे पण सर्व हे सर्व काय काय लिहिलं आहे ना, राईड्स बीट सर्व.
हो.
चिवला चिवला सगळं आहे. आणि इकडे काय आहे माहिती आहे का, चिवला बीच मध्ये ही कुल्फी मिळाली, कुल्फी.
हे बघा.
याच्यामध्ये बघा काय काय आहे.
ते स्पेशल है.
हा
नट्स भी डाले उसमें, नट्स भी डाली है.
काजू बदाम पण आहे.
काजू बदाम आहे आणि वेलची पण आहे.
हाँ,
10 रुपयामध्ये.
हा हे देखो
10 रुपये में कौन देगा इतना? नोबडी.
चिवला बीचला बाकी काय येऊन खाल्ला नाही तर हे कुल्फी खावा त्या काकांकडची.
कुल्फीला चिवडा.
मस्त है.
आम्ही आता ऊन आहे म्हणून उतरत नाही, नाही तर उतरायला काय हरकत नाही. एकदम मस्त बघायला, लाटा भरपूर जवळ येतात आहे.
हो.
हाँ रे, ये अच्छा था, पानी में भी जा सकता था, लेकिन अभी ऊन बहुत है यार.
हा.
कसं काय तो काय
ओ काका, चांगला होता आईस्क्रीम.
हा काका
उसको सुना नहीं.
हे चिवलावाले काका, चिवला बीचवाले काका.
चिवले, चिवले काका, त्यांचं नाव ठेवलंय आम्ही चिवले काका.
चिवले आईस्क्रीम काका.
आता नेक्स्ट आम्ही जातो आहे कुठे माहिती का?
चिवले आईस्क्रीम.
हे काय आहे लोकेशन माहिती आहे आता?
हा टाइमपास.
हे आपलं जातोय आता सिंधुदुर्ग फोर्टला जातोय आपण.
सिंधुदुर्ग फोर्ट.
अगर फोर्ट अच्छा रहता है ऐसा.
अच्छा, फोर्टचा एरिया आहे इकडे पण सर्व बोट्स दिसतात आहेत ना, सर्व असे छोटे छोटे छोटे.
पैसे ज्यादा लग रहे हैं. चलो बाबा, अपने नसीब में वो पानी नहीं है, चलो इधर.
काय बोटीत बसायचं ते?
पण हे फोर्टच्या एरियातलं मार्केट बघा कसं सर्व.
हा बघा
मार्केट बघा. हा,
वैतागलेत लोक हो. <laughs> दुपारचे वैतागलेत बघा, 2-3च होते.
पप्पूला मेन खाजा घ्यायचा होता.
हा खाजा पण नाही इकडे.
इकडे पण नाही.
आणि दुसरं काय आता इकडे बघण्यासारखं?
बाद में कुछ भी हो रहा है तो अंत हो रहा है तो कुछ भी हो रहा है।
चला, आता आम्ही सर्व लोकेशन्स बघतोय. आता मालवणचे हे थोडे फार पॉइंट्स बघितले.
सागरी महागर्भ.
आता आम्ही देवगडला चाललो. देवगडमध्ये कुणकेश्वरला चाललोय आम्ही. आणि आता आम्ही फोर्ट का नाही बघितला मग? हा सिंधुदुर्ग फोर्ट काजल.
खूप ऊन पण आहे आणि एवढं चालायला पण जमणार नाही उन्हात. आणि मला असं हे नाही वाटत आहे फोर्टला जाऊन काय होईल.
म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी बघू शकतात.
हा, ज्यांना आवडतं त्यांनी जाऊ शकतो.
आणि इकडे केअरफुल राहायला पाहिजे, रस्ते छोटे आहेत आणि गाड्या 2-3 पास होतात बघा. आणि गाडी असली ना तरच तुम्ही ते व्यवस्थित फिरू शकता.
हा, बरोबर.
फोर्ट.
तुम्ही ट्रेननी येऊन इकडे बोलाल तर कठीण होणार तुम्हाला प्रत्येक पॉईंट.
श्रीकृष्ण मंदिर कुरण, हे कुरण धुरीवाड श्रीकृष्ण मंदिर पण आहे.
आणि इकडे बघू तिकडे तुम्हाला असे stay hotel, stay hotel, food stay hotel हेच चालू आहे सर्वीकडे. पण छान आहे, मस्त आहे. मला जागा भरपूर आवडली.
हा, हे बघा ना किती छान वाटतंय.
जागा छान आहे, क्लीन आहे, मस्त आहे.
हा, थोडा क्लिनलीनेस जास्त आहे, रोड बीड सब अच्छे आहे.
येस, मालवण चांगलं आहे, मला आवडलं. आता कुठेतरी असं ट्रेडिशनल घरगुती खायचं होतं आम्हाला, बघूया संध्याकाळी. आणि हे सर्व आपण सर्व समुद्रच आहे, ते वेगवेगळे तेच बीचेस आहेत, फक्त थोडेफार नाव चेंज होत जातात पुढे पुढे पुढे.
हा.
आणि हे इकडे फेमस कशासाठी आहे? सर्व गेम्स वेम्ससाठी आहे ना. आता पुढे लिहिलं बघा, कुडाल, कणकवली, कुणकेश्वर.
हा. देवगड.
इकडे कणकवली आहे, आचरा आहे, ओझर.
केशर ओझर, हे ओझरचा गणपती, पण आपण काहीच फायदा
कुणकेश्वर,
चला
आपण.
कुणकेश्वर.
चला, आता आमचा नेक्स्ट लोकेशन बघा 1 तासाच्या अंतरावर आहे. मी सर्वांना सांगतो की झोपा. काजल डोळे बंद कर. आई, मम्मी आणि ते मॅडम ते पण डोळे बंद करून झोपलेले आहेत. तुम्ही पण झोपा. डायरेक्ट 1 तासाने भेटूया. किलोमीटर आपले 40-50 किलोमीटर आहेत अजून. चला डोळे बंद करा. काजल झोप झोप. चष्मा घालतो, चष्मा घाल. माझा चष्मा घालून झोप. आगे आगे आगे.
हा,
चष्मा कुठे आहे?
माझ्याकडेच आहे.
घालून झोप. आणि जेव्हा हे लोक झोपतात ना तेव्हा गाडी मी 40-50च्या स्पीडवर नेतो फक्त, बस. म्हणजे दचके लागत नाही त्यांना.
चला उठा, पाठी उठले का सर्व?
केशवराला
उठले का? ब्रेक मारू जोरात.
मी कुठला आहे? हो बाबा,
उठले का? का परत उठलं? अरे उठले की नाही?
अरे बाबा,
उठले उठले. चला, तुम्हाला एक तास नॉनस्टॉप झोपवत आणलाय मी. गाडी आरामात चालवली. आता हा मंदिर बघा समोर कसं दिसायला बघा, मस्त ना समुद्राच्या तटावरती.
केशवर.
हो.
मॅडम आपको फोटो निकालना अच्छा है इधर. मम्मी बघितलं का पुढे?
हो.
एकदम समुद्राच्या तटावर कुणकेश्वर मंदिर.
केशवर
काकी बोललेली कुणकेश्वर
येस.
देवगड वगैरे गेले.
काकीचा इकडे सासर.
हा काय काकीचं सासर आहे का?
हा.
कुठे गाडी लावायला?
इथं तर पाणीपुरी.
इथे लेफ्टला बघ.
चला,
अमृत जल पितो, अमृत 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 जल, अमृत जल.
तर कुणकेश्वरला पोहोचलेलो आपण. किती रुपये दादा?
अरे बाहेरून फोटो काढूया देवळाच्या आतमध्ये.
हे मस्त वाटतंय ना सर्व मंदिर. लांबून ते व्यवस्थित दिसतो ना मंदिर? मंदिर लांबून व्यवस्थित दिसतो बोललो.
हा
बघा कुणकेश्वर मंदिरला आलो. सर्वात खास काय वाटतं इकडे की हे समुद्र तट बघा इकडून दिसतंय आपल्याला मस्त. वाव, हे मस्त वाटतं. समुद्राला लागून आहे ना मंदिर. देवदर्शनाचा मार्ग. चला या. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर एकदम मस्त वाटतंय बघा. मम्मी चालली बघा तिकडे, दिसतंय तुम्हाला? चला बसलात
दादा, हे त्यांना दे ना ग्रीन वाला.
बघा. इथे पाठी कुणकेश्वर मंदिर आणि हाच रस्ता चालला देवगड विंडमिलसाठी. आता सन बघा कुठे वरती आहे. सेट व्हायच्या अगोदर आपल्याला देवगडचा विंडमिल बघायचा आहे. विंडमिल, पवनचक्की.
एन्जॉय नहीं होते, बहुत गर्म होता।
इकडून सर्व दिसतं. रस्ता एकदम वर चढ आहे. वाव वाव, एक नंबर व्ह्यू आहे इकडून, एक नंबर व्ह्यू.
आता हे जाऊया, नॉन एसी जाऊया.
विंड मिल यहाँ से नहीं होगी.
अभी देखो व्ह्यू, व्ह्यू बघा.
हे देखो दिखा.
वाव, एक नंबर व्ह्यू आहे.
बाइक है, सब बाइक है ना, तो ऐसा ही दिखेगा.
वाईट आहे हा.
तो जरा निळा रंग जास्त.
आपण बोलतो ना की आरे वारे बीचचा रूट तर सुंदर आहे.
हा, किती छान.
हा रूट बघा एकदम क्लोज बाय क्लोज. इथे जर तुम्ही कॅमेरा बघितला तर पुढे
छान आहे हा.
ते रस्ता आपल्याला काय दाखवतो, 11 मिनिटं दाखवतोय. वाव, समोर बघण्यासारखं बघ, हे दोघं थांबलेत बघ,
ते वेंडमिलच्या इकडे पोचले वाटतं. इकडे आहे.
बघण्यासारखं समोर आहे. इकडे बसायला पण आहे बघा. इकडे बसला, इकडे माणूस बसला की उठणार नाही, असा बसायचा इकडे. खाली बसायचं दाखव.
इधर बैठ सकते हैं ये रॉक के ऊपर, क्या होगा ये रॉक के ऊपर?
रॉक नहीं, रॉक नहीं, इधर बैठने के लिए देखो इधर ही है
हाँ,
सीट आहे, सीट.
सीट.
काय दिसलं?
रस्ता बघितला कसा
काका पोचले.
एकदम मस्त वाटतंय बघा हे.
भाट्यासारखा दिसतोय ना?
या चालत यायचंय का तुम्हाला सर्वांना?
नहीं नहीं
तुम्हाला सर्वांना चालत यायचं आहे काय?
नाही नाही.
नहीं नहीं नहीं, वो तो होएगा ही नहीं.
नाही नाही,
अंदर चल सकते हैं फॉरेस्ट के.
भाट्यामध्ये असं आहे ना?
हो.
देवगड बरोबर.
वा, आता विंडमिल बघा, पण गव्हर्नमेंट कॉटेजेस आहेत ते.
विश्रामगृह आहे. वाव.
विश्राम करायचा आहे का तुम्हाला?
नाही.
करायचं आहे.
ते समोरून दिसतात का तुम्हाला आता ते विंडमिल? एक विंडमिल आहे, 2, 3, भरपूर आहे इकडे विंडमिल. हा बघा एवढा मोठा आहे इकडे. वा वा वा, विंडमिल बघायला पण छान आहे, एकदम मस्त. हवा पण आहे इकडे म्हणून ते हालतात सर्व. वाऱ्याने बघ, वाऱ्याने इलेक्ट्रिसिटी बनवायचं काम बघ, मस्त ना.
हा, मस्त.
आम्ही गाडी इकडे का थांबवली माहिती आहे का? पुढे थांबवली असते तर 50 रुपये घेतात आहेत. <laughs> इकडे पार्किंगलाच घेतात पैसे.
होय, मग बघ ना.
चला काजल, तर फोटो काढायला आपल्याला. वाव, हा तशी काजल उभी राहा, फोटो काढूया. थांब, बरोबर उभी राहिले बस. हा थांब.
नहीं, क्या आप लोग इतना हंस रहे हैं मतलब?
पाच पाच झालाय, पाच पाच.
हे मच्छी बघ बसले सगळे.
मच्छीवाले बसले.
मच्छी नाही पण तो इंटरेस्टिंग टॉपिक आहे. काय आहे?
काय रे गप्प बसा बाबू.
चिवला चावला.
पप्पूला पण काय, पप्पू तू पण काय.
बाबू काय पण बाबू ठेव का कॅमेरा ठेव.
काय बाबू, काय बाबू.
नाही, तुम्ही हसताय ना, ते रेकॉर्ड होते रे मस्त.
अरे आम्ही असंच असतो आहे.
नको, ते आमचं पर्सनल जोक आहे, पर्सनल जोक आहे आमचा ते.
आम्ही आमचा बायकाच आहे तो. बायका अशाच असतात, चिवला चावला,
असेच असतं.
हा.
बाकी त्यांना विषय नसतो. आणि एकदा जर हा टॉपिक रंगात आला का
फिर रंग शरबतो का?
रंग शरबतों का नहीं, रंग में कोई अगर इस बारे में भंग डाला कि मग त्याचा मुर्दा गाडला, हमारे बीच में
रंग चिवलो का.
हा.
आने का नहीं, असं महिला गटाचा तो विषय होतो.
आणि त्याचे तुम्ही अध्यक्ष आहे.
आई ग.
चला.
गाडी लागलेली तेच आहे ना.
वही पेट्रोल पंप पे गए थे वो.
मी गाडीची टाकी भरतो, तुम्ही
लागली वाट. आपली टाकी खाली करा.
जावा, टाकी खाली करा.
चला.
CNG gas. इधर से देखो, सनसेट दिखेगा आपको. चला, इथे आपलं अरे बापरे, कोण आलं मध्ये?
काय काय कसा आहे?
घाबरलं, कोण आलं?
बरा आहे.
का बाबा, कसे जी बाबा?
काय बाबा, चला, संरक्षण कवच केलाय.
हा हा भाई, आम्ही जातो घरी आता. 3 तास आहे आणि 108 किलोमीटर आहे, म्हणजे बरोबर 9 किंवा 9:30ला आपल्याला गटकवणार घरी <laughs> डायरेक्ट जेवायला.
होय ना. घरी जाऊन आता आपण जेवणार.
येस, ते पण आता असं वाटतं आपण आता लवकर, पण अजून लेट निघालो कधी पोचलो असतो मग,
जेवणार.
होय.
मग बरोबर आहे,
बरोबर आहे ना? तर अशा प्रकारे आपलं मालवण आणि देवगड प्रवास संपलेला आहे संपूर्णपणे.
संपलेला आहे. बरोबर.
पण तुम्हाला बघा इकडून किती वाजले आता, हे 6 वाजता निघाला तर तुम्ही आपल्या रत्नागिरीला 9ला पोहोचताय, म्हणजे 3 तास इथून आहेत.
मग बघा.
अजून 108 किलोमीटर. आता तुम्ही हवं तर परत झोपू शकता.
हा,
नको आता, तू तर गाडी चालवतो.
हॅलो, हाँ
नाही, झोपा झोपा तुम्ही आता.
नको.
हाँ हाँ,
बघणाऱ्यांनी जेवण आप.
चला. काय
ऑरेंज है कि स्ट्रॉबेरी, कौन सा खोलूँ?
ये नॉनव्हेज है, नॉनव्हेज है ये, रहने दो, ये आप ट्रैवलिंग में खाओ.
नॉन वेज है भी. कौन सा ट्रैवलिंग में?
आप जाएंगे तभी नहीं.
नहीं नहीं, मैं कुछ लेके जाने वाले नहीं, इधर खत्म करेंगे.
फिर काजल खा. <laughs>
नहीं, मैं बाद में खाएंगे ना, चलो.
क्या हो गया?
हाँ ये रखो,
कल भी तो एक दिन है ना,
ऑरेंज है.
खाली वेफर है तो दो.
कल है, ये रखो कल के लिए.
कल भी तो हम लोग जाने वाले हैं ना, तभी ये दो है सब.
कल के लिए रखो. हम्म हम्म
और क्या खोलूँ मैं?
संपलं.
वेफर है.
ये तो तीखा तीखा वाला है.
दोनों होते.
हाँ ना, बहुत ठीक है.
ये खोल, ये सादा वाला वेफर खोल के
हाँ, साधा दो, साधा दो.
हा, ये खोला.
ये अच्छा है.
बिस्किट भी अच्छा है.
हम लोग को तीखा लगता है वो, मेरे को जिंजर बिस्किट बहुत पसंद है.
Snacks time.
Ginger biscuit.
तो चाय के साथ खाना.
अभी एक केरला जाएंगे ना तो केरला से वो हलवा देखो रहता है, वो आप लाओ, मस्त रहता है.
काजल को दे, आपका काजल के एक बिस्किट जिंजर.
हाँ,
अरे वाह,
जिंजर बिस्किट.
खाते रहो और
खिलाते रहो.
खिलाते रहो,
खाते पीते रहो और मस्त रहो.
हाँ.
खाते रहो, खिलाते रहो.